नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त ओंकार जाधव मित्र मंडळाचा स्तुत्य उपक्रम. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त ओंकार जाधव मित्र मंडळातर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी शिवकालीन शस्त्र प्रदर्शन व पुस्तक प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. हे प्रदर्शन पाहण्यासाठी परिसरातील शाळांनी भेटी दिल्या, तसेच नागरिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या ज्ञानातच यामुळे भर पडली. आधुनिक समाजात मुलांना शिवकालीन शस्त्रांचा विसरच पडला आहे. मुलांच्या ज्ञानात भर पडण्यासाठी शस्त्र प्रदर्शन व पुस्तक प्रदर्शन यावेळेस भरवण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवातच शिववंदना घेऊन करण्यात आली. संतोष चंदने यांनी शिवकालीन शस्त्रांची माहिती योग्य प्रकारे करून दिली. विविध क्षेत्रात चांगले काम करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार देखील यावेळेस मंडळाच्या वतीने करण्यात आला. त्याचप्रमाणे मोफत नेत्र तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर या कार्यक्रमांचे आयोजन देखील यावेळेस ओंकार जाधव मित्र मंडळातर्फे करण्यात आले होते. 100च्या वर नागरिकांनी या ठिकाणी रक्तदान केले. मंडळाचे हे 13वे वर्ष असून शिवजयंतीचा सोहळा अतिशय उत्साहाने आणि आनंदाने ते साजरा करीत आहेत. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सरस्वती विद्यामंदिर संस्थेचे अध्यक्ष सुरेश झेंड, रोटरी इनरव्हीलचे अध्यक्ष प्रवीण साठे मॅडम, माजी नगराध्यक्ष नाना कारके यावेळेस उपस्थित होते. ओंकार जाधव मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष ओंकार जाधव, गणेशभाऊ मराठे, खरोटे काका, जोशनाताई मांडेकर, सारंग दाभाडे तसेच ओंकार जाधव मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी, सदस्य तसेच तळेगाव दाभाडे परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंकित जाधव व सानिका शेवाळे यांनी केले.
जय शिवराय. शिवजयंती निमित्त ओंकार मित्र मंडळ यांनी अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम चालू केला आहे. रक्तदान शिबिर, वयस्कर माणसाचे डोळे तपासणे असे काही जे उपक्रम करतात ते वृद्ध नागरिकांना किंवा ज्येष्ठ नागरिकांकरता फार फायदेशीर आहे आणि असेच उपक्रम इथून पुढे घेत जावा ही आमची सर्वांची इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवाजी महाराज की
जय.
जय शिवराय. ओंकार मित्र मंडळ यांच्या वतीने यंदा वैचारिक शिवजयंती साजरी करण्यात येत आहे. या शिवजयंती निमित्त इथं ऐतिहासिक शिवकालीन शस्त्रास्त्र प्रदर्शन भरवण्यात आलेले आहे. या शिवकालीन शस्त्रास्त्र प्रदर्शनामध्ये सर्व शालेय विद्यार्थ्यांनी सगळ्यांनी सहभाग घ्यावा. त्याचबरोबर या प्रदर्शनामध्ये असलेले सर्व शस्त्र आणि समकालीन चित्र इथे या प्रदर्शनामध्ये लावलेले आहेत. त्यामध्ये शिवाजी महाराजांचे समकालीन चित्र जे ब्रिटिश लायब्ररीमध्ये ते चित्र लावण्यात आलेले आहे. त्याचबरोबर महाराजांनी किंवा मराठ्यांनी जी वापरलेली विशेषतः शस्त्र होती, धोप, फिरंग, वाघनख, बिचवा, गुर्ज अशी विविध प्रकारची शस्त्र, त्याचबरोबर दक्षिणेकडचे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या कट्यारी, विशेषतः भाले भाल्यांमधले प्रकार गजकुंत, हत्तीकुंत, गज आणि पदातिकुंत असे वेगवेगळ्या प्रकारचे भाले, त्याचबरोबर कत्ती, वेगवेगळ्या प्रकारच्या 20 एक तलवारी अशी या शस्त्रांमध्ये आकर्षण आहे. त्यामध्ये विशेषतः माडू नावाचं शस्त्र ते प्राण्यांच्या शिंगापासून बनवलेलं असतं. आक्रमण आणि संरक्षण हे एका शस्त्रामध्ये पाहणारे शस्त्र या प्रदर्शनामध्ये आहे. त्याचबरोबर शिवाजी महाराजांचे जे काही समकालीन चित्र आहेत त्यामध्ये असणारे पट्टा, विशेषतः दांडपट्टा ज्याला म्हटलं जातं, असे पट्टा एक शस्त्र हे महाराजांच्या समकालीन चित्राबरोबर लावण्यात आलेले आहे. विविध प्रकारच्या ज्या तलवारींमध्ये होते त्यामध्ये विशेषतः म्हणजे पर्शियन जी शस्त्र होती त्यामध्ये कर, वेश कवच, अरेबिक पद्धतीचं जंबिया आणि त्यामध्ये भारतामध्ये बनवलं गेलं त्याच पद्धतीचं इंडियन टायगर टूथ हे लहान छोटे अत्यंत छोटी अशी शस्त्र पण घातक शस्त्र या प्रदर्शनामध्ये आहे. त्याचबरोबर आपण ज्याप्रमाणे आक्रमण करतो पण त्यासाठी संरक्षणासाठी सुद्धा काही महत्वाची साधनं लागतात. त्या महत्वाच्या संरक्षणामध्ये विविध प्रकारच्या ढाली आहेत. त्या ढालींमध्ये गेंड्याच्या कातडीची, उंटाच्या कातडीची आणि पोलादाच्या, त्याचबरोबर चिलखत, दस्तान आणि शिरस्त्राण ही महत्वाची साधनांपासून आपण संरक्षण करू शकतो. ही सगळी साधनं किंवा ही सगळी शस्त्र आपण या प्रदर्शनामध्ये लावलेली आहेत. त्याचबरोबर दक्षिणेकडच्या कत्ती, आपण कोयता म्हणतो त्याला, तर दक्षिणेकडे कत्ती म्हटलं जातं. मुख्य म्हणजे विशेषतः भगवान मार्तंड भैरवाचं जे एक शस्त्र आहे खांडा, त्याला खंडोबा म्हणून ज्या नावाने ओळखलं जातो, ते खांडा नावाचं शस्त्र त्या सुद्धा आहे, ज्यामुळे तो खंडोबा म्हणून ओळखला जातो किंवा खंडेनवमी साजरी केली जाते त्या शस्त्रांवरून, ते एक शस्त्र प्रदर्शनामध्ये आहे. त्याचबरोबर दक्षिणेकडची काही शस्त्रांमध्ये तलवारी बघा तर नायर तलवार आहे जी दक्षिणेकडे विशेषतः आपण टेम्पल स्वॉर्ड्स म्हणून ओळखलं जाते. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या कुऱ्हाडी, बळी द्यायच्या कुऱ्हाडी, परशु, छोट्या छोट्या कुऱ्हाडी या शस्त्र आहेत. अंकुश, ज्या अंकुशाच्या साहाय्याने आपण एखाद्या हत्तीला, मदमस्त हत्तीला, उन्मत्त झालेल्या हत्तीला अंकुशमध्ये नियंत्रणमध्ये ठेवू शकतो, असे अंकुश नावाचे शस्त्र, अशा वेगवेगळ्या कालखंडातील शस्त्र या प्रदर्शनामध्ये ठेवण्यात आलेले आहेत. ओंकार.
उद्या शिवजयंती आहे, त्यानिमित्ताने आपल्या इथे शस्त्र दाखवायचं प्रदर्शन भरलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळी शस्त्र बघितली, जसं
नमस्कार, जय शिवराय. मी स्वराज सेठे, ओंकार मित्र मंडळ तपोधन कॉलनी येथून बोलत आहे. आज शिवजयंती निमित्त 18 फेब्रुवारी 2025 आम्ही यशोधाम हॉलमध्ये शस्त्र प्रदर्शन व पुस्तक प्रदर्शन असा कार्यक्रम ठेवलाय. शस्त्र प्रदर्शन घेण्याच्या मागचे कारण आजकालच्या पिढीला आपल्या पूर्वजांचे जे इतिहास आहे तो विसर पडत चाललाय. आपली जी तरुण पिढी आहे ती भयकटत चालली आहे. आपण त्यांना योग्य मार्ग, योग्य सल्ला, आपण त्यांना जर थोडेफार शिक्षण दिले की आपले पूर्वज कसे लढले, त्यांनी कसं काय आपलं स्वराज्य स्थापित केलं, ह्याकरिता ठेवले. पुस्तक प्रदर्शन की पोरांना आपल्या माहिती भेटू दे, तसं त्या ह्यानी आपलं तसंच आपण एक मोहीम चालू करणार आहे या वर्षीपासून. आपण तिथीनुसार शिवजयंतीला आपण दर गड किल्ले दरवर्षी मोहीम, स्वच्छता मोहीम, त्याचं संवर्धन, त्याच्या आजूबाजू परिसरातील काही आपल्याला डेव्हलपमेंट करता येईल असं आपण मोहीम चालू करणार आहे. दरवर्षी ओंकार जाधव मित्र मंडळातर्फे एक स्वच्छता मोहीम किंवा किल्ला संवर्धन मोहीम आम्ही चालू करणार आहे. तर कोणी इच्छुक असेल, जे सहभागी व्हायचं असेल, त्यांनी ओंकार जाधव मित्र मंडळाची नोंद संपर्क साधावा आणि जेवढी लोक जास्त येतील तेवढाच आपला इतिहास जपण्यात मदत होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओंकार मित्र मंडळ यशवंतनगर तळेगाव दाभाडे या ठिकाणी आपण रक्तदान महादान असं आपण या ठिकाणी एक शिबिर आयोजित करत आहोत. मित्रो, आज लोक चंद्रावर मंगळावर गेलेत, परंतु एक रक्ताचा थेंब हा कोणत्या शास्त्रज्ञाने किंवा कुठल्या कारखान्यात हा तयार झालेला नाही. आज माणसाचंच रक्त आज माणसाला कामात आलेलं आहे. हे जे काही सामाजिक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून ओंकार मित्र मंडळ तळेगाव यशवंतनगर या ठिकाणी त्यांनी उद्दिष्ट स्थापन केलं की आपण शिवजयंती साजरा करत आहोत, एक वेगळ्या आगळ्या अशा कार्यक्रमाने साजरा करूया तो रक्तदानाने. आणि त्यांचे जे काही सर्व सहकारी मित्रमंडळ आहेत त्यांनी पण तो होकार दिला आणि आजचा हा कार्यक्रम घडवून आणला. आज बघता बघता 1 ते 1.5 तासात 30 रक्तदात्यांनी स्वतःहून या ठिकाणी रक्तदान केलेले आहे. आज 30 इंटू 3, 3 का की एका जणाने रक्तदान केलं तर 3 जणांचा जीव वाचत असतो. कारण का की त्याच्यामधून जे काही आपले तांबड्या पेशी असतात, पांढऱ्या पेशी असतात आणि एक रक्तबिंबिका असतात, असे 3 घटक आपण सेपरेट करत असतो आणि ज्या रुग्णाला ज्या घटकाची गरज असेल तो घटक आपण देत असतो. आज म्हणजे 30 इंटू 3 म्हणजे असे 90 जणांचे प्राण त्यांनी वाचवले. असे सर्व 30 रक्तदात्यांचा आपण टाळ्याने जोरदार त्यांचा आपण मनस्व स्वागत करूया.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलच्या अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.